समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील पुसेगाव येथील संजय गुलाबराव उर्फ एस जी जाधव सर यांची ज्येष्ठ कन्या आणि जिंती तालुका फलटण येथील विठ्ठल सखाराम चव्हाण यांचे चिरंजीव निखिल यांचा शुभमंगल विवाह पुसेगाव वडूज रोड बालाजी मंगल कार्यालयात विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. या लग्न सोहळ्यास कोरेगाव खटावचे आमदार महेशदादा शिंदे, त्यांच्या सौभाग्यवती डॉक्टर प्रियाताई शिंदे, सेवागिरी देवस्थान ट्रस्टचे चेअरमन ह भ प संतोष वाघ, माजी चेअरमन डॉक्टर सुरेश जाधव, गुलाबराव वाघ, सुनील शेठ जाधव, मोहनराव जाधव पाटील, बाळासो जाधव, विश्वस्त सचिन देशमुख, गौरव जाधव, माजी जिल्हा परिषद सदस्य मानाजी काका घाडगे, अर्जुनदादा वलेकर, भरत मुळे, प्राथमिक शिक्षक बँकेचे संचालक नवनाथ जाधव, मनीषा जाधव, अंकुशराव जाधव, चंद्रकांत जाधव, मुख्याध्यापक रवींद्र जाधव, फलटण बाजार समितीचे संचालक शरद रणवरे, श्रीराम कारखान्याचे संचालक शरद रणवरे, सिद्धनाथ बँकेचे संचालक बापू जाधव, जगन शेठ जाधव, सुसेन जाधव, जालिंदर शेठ जाधव, लक्ष्मण जाधव, पोपट जाधव, प्रकाश जाधव, विकासाबा जाधव, सुहास मुळे, डॉक्टर सविता वाघ, शिवदास वाघ, दत्ताशेठ वाघ, माजी सरपंच चंद्रकांत रणवरे, विनायक रणवरे, राजेंद्र रणवरे, सतीश रणवरे, प्रकाश रणवरे, अशोक रणवरे, धनंजय रणवरे, संतोष रणवरे, सुरेश रणवरे, माजी सैनिक सयाजी कदम, नामदेव कदम, विजय फडतरे, विजयसिंग लावंड, विजय भोसले, दिलीप बाचल, सुरेश जाधव पाटील, विशाल जाधव, सुभाष जाधव, पृथ्वीराज जाधव, तात्याराव पवार, राजेंद्र गाडे, लक्ष्मण सूर्यवंशी, चंद्रकांत फडतरे, सुरेश फडतरे, राजेंद्र मोहिते आदींसह हनुमान नगरी हायस्कूल पुसेगाव आणि राजापूर हायस्कूलचे सर्व शिक्षक वृंद, कर्मचारी आणि जाधव परिवारातील आणि चव्हाण परिवारातील सर्व सदस्य, आप्तेष्ट, हितचिंतक, मित्र परिवार, ग्रामस्थ आणि महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. उपस्थित मान्यवरांचे स्वागत अशोक जाधव, सतीश जाधव, चंद्रशेखर जाधव, सचिन जाधव यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मोहन गुरव सर आणि शरदराव कदम यांनी केले, तर आभार प्राचार्य डॉक्टर संजय क्षीरसागर यांनी मानले. प्रतिनिधी शरदराव कदम.
या ठिकाणी हा विवाह संपन्न होतो आहे. तुम्हा सर्वांच्या साक्षीनं चिरंजीव सौभाग्यवती विद्यावती अर्थात श्री संजय गुलाब जाधव राहणार पुसेगाव यांची ज्येष्ठ कन्या याचा हा विवाह चिरंजीव निखिल अर्थात श्री विठ्ठल सखाराम चव्हाण राहणार जिंती तालुका फलटण यांचे सुपुत्र काही क्षणामध्ये संपन्न होत आहे आणि या विवाह सोहळ्यासाठी जाधव परिवार पुसेगाव आणि जिंतेकर चव्हाण कुटुंबीय ह्या दोन्ही परिवारांच्या वतीनं राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, बँकिंग, आध्यात्मिक त्याचप्रमाणे क्रीडा क्षेत्रातले तुम्ही सर्वजण निमंत्रित. आपल्या दोन्ही परिवारांच्या वतीनं आम्ही मनपूर्वक हार्दिक स्वागत करत आहोत.
जाधव आणि चव्हाण या दोन्ही कुटुंबाच्या विनंतीला मान देऊन आजच्या विवाहप्रसंगी उपस्थित असलेले सर्व नातेवाईक, दोन्ही गावच्या पंचक्रोशीतील ग्रामस्थ, शासकीय, कला, क्रीडा, सामाजिक, राजकीय क्षेत्रातील सर्व मान्यवर, प्रमुख गावच्या परिसरातील सर्व संस्थांचे आदरणीय पदाधिकारी, दोन्ही गावच्या ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच आणि सदस्य, त्याचप्रमाणे विनंतीला मान देऊन आलेले सगळे सोयरे, या सर्वांचं चव्हाण आणि जाधव या दोन्ही परिवारांच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत. आपला बहुमूल्य वेळ खर्च करून आपण या विवाहाची शोभा वाढवली त्याबद्दल पुनश्च एकदा चव्हाण आणि जाधव या दोन्ही परिवारांच्या वतीनं आपलं हार्दिक हार्दिक आभार. विवाह सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः.
आलेले सर्व पाहुणे मंडळी, निमंत्रित ग्रामस्थ, सर्वांचं पुनश्च एकदा हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक आभार. गणपती विद्यादया सागरा शुभमंगल सावधान. गोपाल चूडामणि शुभमंगल सावधान. गणनायकं गजमुखं मुरडविनायकं चिंतामणि सेवरं लेण्याद्रो गिरिजात्मजं सुरवदं विघ्नरं ग्रामो जनसंस्थितो गणपते कुर्याय शुभलग्न सावधान.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.